सध्या कसं आहे माहिती आहे का, तरुण तरुणी, महिला, मुली, वयोवृद्ध पुरुष सगळ्यांकडं मोबाईल आलेला आहे आणि त्या मोबाईलमध्ये जास्तीत जास्त अनेक जण हे मो-, सोशल मीडियाचा वापर करत असतात. आणि सोशल मीडियामध्ये एक नवीन ट्रेंड आला, त्याला शॉर्ट व्हिडिओ म्हणतात, त्याला रील्स म्हणतात, नाही त्याला तुम्ही काही म्हणा, पण ते व्हिडिओ अनेक जण पाहत असतात. सकाळी सकाळी उठलं की ते शॉर्ट व्हिडिओ बघतात, एक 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 असं बघत जातात आणि जे जे व्हिडिओ आपल्याला आवडतात त्या त्या व्हिडिओला काही जण लाईक सुद्धा करतात, शेअर सुद्धा करतात. असं आपण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पाहत असतो. मग त्याच पद्धतीनं ज्या तरुणी, ज्या मुली सोशल मीडियावर रील्स बनवत असतात, नाचत असतात, छोटे छोटे कपडे घालून सगळं काही दाखवत असतात, त्याच पद्धतीनं याच सोशल मीडियावर एक व्हिडिओ बनवणारी एक वीस वर्षाची तरुणी होती, मुलगी होती आणि तिला या सोशल मीडियावर छोट्या छोट्या कपड्यांमध्ये कधी डान्स करत, कधी ॲक्टिंग करत, कॉमेडी करत व्हिडिओ बनवून टाकण्याचा नाद लागला होता. पण मात्र तिला या प्लॅटफॉर्मवरून चांगली प्रसिद्धी मिळत होती, अनेक लोक तिला ओळखू लागले. पण मात्र वीस वर्षाची मुलगी आहे आणि तिला या गोष्टींचा, ग्लॅमरसचा एवढा नाद लागला की ती एखादी हिरोईन आहे, सेलिब्रिटी आहे असं त्या तरुणीला, मुलीला वाटू लागलं. पण मात्र तिच्यासोबत धक्कादायक घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील इंदोर शहरातील. इंदोर शहरामध्ये राहणारी एक तरुणी आहे वीस वर्षीची आणि तिचं नाव आहे निकिता प्रजापती. निकिता प्रजापती ही सोशल मीडियावर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकवायची. त्यामध्ये ती डान्स करायची, कॉमेडी करायची, ॲक्टिंग करायची, अशा पद्धतीचे व्हिडिओ ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात अपलोड करायची. मग सुरुवाती सुरुवातीला अनेक जण तिला लाईक करू लागले, शेअर करू लागले, कमेंट करू लागले, तिला प्रसिद्धी मिळू लागली. तिथं कुठं जाईल तिच्यासोबत काही जण फोटोसुद्धा काढू लागले. मग हे सगळं करत असतानाच याच परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि तो तरुण तिचे सगळे व्हिडिओ लाईक करायचा, फोटो लाईक करायचा आणि प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करायचा, कारण की त्याला ती मोठ्या प्रमाणात आवडायची आणि आवडत होती, म्हणूनच तो तिचा प्रत्येक व्हिडिओ लाईक करायचा. आणि त्या तरुणाचं नाव होतं प्रवीण धाकड. आता प्रवीण धाकड हा निकिताच्या प्रेमात पडला होता. सोशल मीडियावर तिला मेसेज केला, तिनं त्याचा रिप्लाय दिला आणि मग या दोघांचं बोलणं सुरू झालं, चालणं सुरू झालं आणि या दोघांमध्ये चांगली घट्ट मैत्री झाली. आता मैत्री झाली मग यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भेटायचं ठरवलं, बोलायचं ठरवलं. आता यांचं बोलणं, चालणं, सोशल मीडियावर फोटो टाकणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. पण मात्र हा जो प्रवीण धाकड होता तो गोदरेज कंपनीमध्ये कामाला होता. त्याच्याकडे एवढा वेळ त्याला मिळत नव्हता. तो त्या ठिकाणी काम करून या तरुणीला भेटायचा आणि बोलायचा. मग एक दिवस ह्या दोघा जणांनी बाहेर जाऊन जरा नाईट मारायचं ठरवलं आणि त्या ठिकाणी या दोघा जणांनी गप्पा मारल्या आणि गप्पा मारता मारता यांनी दारू पिण्याचं सुद्धा ठरवलं. आता एक मुलगी आणि एक मुलगा दोघंही दारू पीत बसले आणि अशा अनेक पार्ट्या त्यांनी या अगोदर सुद्धा केलेल्या होत्या. पण मात्र ही जी पार्टी आहे ती पार्टी त्या दोघांपैकी एकांची शेवटची पार्टी ठरणार होती याची जाणीव त्या दोघांना सुद्धा नव्हती. आता हे दोघा जणांनी पार्टी केली, दारूच्या नशेमध्ये टोल झाले आणि त्या ठिकाणीच एकमेकांप्रती हे मोठ्या प्रमाणात आकर्षित झाले. हा जो प्रवीण आहे तो त्या निकिताचे कपडे काढू लागला आणि तिच्यासोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी सुरुवात करू लागला. पण मात्र ही गोष्ट निकिताच्या लक्षात आली आणि तिनं जोरदार धक्का त्या प्रवीणला दिला आणि लांब ढकलून दिलं आणि ते सगळं करण्यास विरोध केला. तिनं सांगितलं की आपलं नातं फक्त मैत्रीचं आहे, त्याच्या पुढं आपल्याला जायचं नाहीये, मी तुझ्यासोबत फ्रेंडली वागतीये, सगळं काही बोलतीये, म्हणून तू अशा पद्धतीचा गैरफायदा घेऊ नको. पण मात्र तिला सुद्धा नशा आलेली होती आणि तो तर एकदम नशेच्या आहारी गेला होता. पण तरी सुद्धा ही तरुणी त्याला जोरदार विरोध करू लागली. पण मात्र आता तो जबरदस्ती करण्याच्या तयारीपर्यंत आलेला होता. आता हा तिच्यावर जबरदस्ती करू लागला, ही विरोध करू लागली आणि विरोध करता करता हिनं दोन चार झापडा त्याला मारल्या आणि त्याला त्याचाच राग आला आणि त्या ठिकाणीच असणारा एक धारदार शस्त्र होतं ते त्याने तिच्या वा तिच्यावर वार केला आणि सपासप वार करून तिला त्याच ठिकाणी ठार केलं. ठार केल्यानंतर तो त्या ठिकाणाहून गायब झाला आणि पसार झाला. आता पसार झाला, कुठं गेला, काय गेला याची कोणालाही थांगपत्ता नव्हता आणि ती जी मुलगी होती तिच्या घरच्यांनी सुद्धा तिचा तपास केला नव्हता, कारण की तिच्या घरच्यांना सुद्धा माहीत झालं होतं की त्यांची मुलगी ही आता हाताबाहेर गेली, कशा पद्धतीचं कृत्य करतीये, काय करतीये, म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्याकडे लक्ष देणं सुद्धा ठरवलं नाही आणि तिचा जो मृतदेह आहे ते सुद्धा ताब्यात घ्यायला तिच्या घरच्यांनी नकार दिला आणि आरोपी इकडं फरार झालेला होता. ज्या परिसरामध्ये तिचा खून झाला होता त्या परिसराचं पोलीस स्टेशन आहे रावजी बाजार पोलीस स्टेशन आणि याच पोलीस स्टेशनला आजूबाजूला जे राहणारे लोक आहेत त्यांनी या संपूर्ण घटनेची माहिती पोलिसांना दिली आणि मग पोलीस घटनास्थळी आले. ते जी मुलगी आहे, तरुणी आहे, तिचा मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला सरकारी दवाखान्यामध्ये आणि मग त्यानंतर त्या आरोपीचा शोध सुरू केला, कारण की तिच्या मोबाईलमधून त्याचा नंबर मिळालेला होता, त्याचं लोकेशन पण मात्र पोलिसांना मिळत नव्हतं, कारण की त्याचा मोबाईल हा बंद होता. मग काही दिवसानंतर त्यानं मोबाईल उघडला आणि पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस केलं तर पोलिसांना समजलं तो गुन्हा गावामध्ये आहे आणि गुन्हा गावामध्ये लपून बसला. पोलिसांचं एक पथक तात्काळ त्या गुन्हा गावामध्ये गेलं आणि तो जो आरोपी प्रवीण धाकड आहे त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने त्याला विचारलं तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये जे वय शिकायचं आहे, सवरायचं आहे, सगळं काही काय करायचं आहे, त्याच वयामध्ये तरुण तरुणी कशा पद्धतीनं करत आहेत, काय करत आहेत आणि कोणत्या दिशेनं जात आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.